हाय हॅलो नमस्ते. लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, गोदा पिंकीला सांगू लागते, मी जी स्टोरी राघवला सांगितली होती ती स्टोरी म्हणजे माझ्या कृष्णाची होती आणि ते जर त्यांनी चौकशी केले तर त्यांना समजून जाईल की जी आता कृष्णा आहे, जी सिंधू बनून राहिली आहे ती कृष्णा नाही तर ती सिंधूच आहे. मग अवघड होईल. सिंधूने जे सारा काही प्लॅन केला आहे त्या त्यावर पाणी फेरेल. पिंकी सांगू लागते, तुम्ही त्याची काहीही काळजी करू नका, मी पाहून घेईल आता काय करायचं ते. पुढे आपण पाहतो मधू व त्याच्या घरातील सर्व लोक प्लॅन करू लागतात. म्हणजे पिंकीला आपल्याला चांगला धडा शिकवायचा आहे, तिला काही ना करून घाबरवायचं आहे असा ते प्लॅन केलेले असतात. त्यासाठी मधूने एक खोटा खोटा साप आणलेला असतो. ती ते सर्वांना दाखवत असताना ऋतुजा, रेश्मा खूप घाबरू लागतात व म्हणू लागतात, अरे हे काय घेऊन आला आहेस तू आणि आधी दूर कर आमच्यापासून. मधू म्हणते, अरे हा तर खोटा आहे आणि तुम्ही इतकं का घाबरत आहात? ऋतुजा म्हणते, तू दूर कर आधी बघू, माझ्याजवळसुद्धा आणू नकोस, मला खूप भीती वाटते. मधू म्हणते, आता हाच खोटा साप आपल्याला पिंकीच्या रूममध्ये ठेवायचा आहे आणि ती कशी उड्या मारेल ना ते आपल्याला आता बघायचं आहे. रेश्मा म्हणते, हो मलाही तिला पाहायचं आहे, ती किती घाबरते आणि कशी उड्या मारते ना, मी तिचा आता व्हिडिओच करणार आणि तो व्हायरल व्हायला पाहिजे व्हिडिओ, असा आपल्याला करायचा आहे, असे ते सर्व लोक प्लॅन करतात व आता पिंकीजवळ जातात. मधू म्हणते, अगं पिंकी काय करत आहेस इथे? पिंकी म्हणते, तू कशी काय बरं आले आहेस इकडे आणि इतकं चांगलं कसं काय बरं बोलत आहेस तू? मधू म्हणते, पिंकी तू बोलली होतीस ना तुझ्याशी पंगा घ्यायचा नाही म्हणून, सॉरी मला माफ कर, आता तुझ्याशी पंगा आम्ही घेत नाही, मला कळलं आहे की तू किती मोठी आहेस ते, शकुंतलाने मला सर्व सांगितलं आहे. पिंकी म्हणते, काय सांगितलं आहे तुला, चांगलं सांगितलं आहे की वाईट सांगितलं आहे? मधू म्हणते, चांगलंच सांगणार की आता. पिंकी म्हणू लागते, हो चांगलंच सांगेल ती, वाईट काय बोलणार आहे आता माझ्याबद्दल, मी कामं तर सर्व चांगलेच करते म्हणून ना. इकडे मधू पिंकीशी बोलत असताना रेश्मा व ऋतुजा दोघेही तिच्या रूममध्ये जातात व तो नकली साप तिथे त्यांच्या रूममध्ये ठेवतात, म्हणजे पिंकीच्या रूममध्ये जाऊन ठेवतात. इकडे मधू तिला मिठी मारते व म्हणू लागते, हे बघ तुला काहीही हवं असेल तर आम्हाला सांगत जा, काही मदत पाहिजे असेल तर सांगत जा. पिंकी म्हणते, हो ते तरी आहेच, पण हे बघ आता तू सॉरी बोलले आहेस, इथून पुढे माझ्याशी काही पंगा घ्यायचा नाही, हे लक्षात ठेव तू. मधू म्हणते, हो मी तसं करेल. इकडे रिषभ व राघव दोघेही चौकशी करत असतात, म्हणजे ती कृष्णा सिंधू आहे की कोण आहे आणि सिंधू गेली तरी कुठे आहे. आणि जी स्टोरी गोदा मावशींनी राघवला सांगितलेली असती त्याबद्दल तो इंटरनेटमध्ये सर्च करतो व त्याला समजतं की कृष्णा या जगामध्ये नाहीच आहे, लहानपणीच ती बेपत्ता झाली आहे. मग आता आपल्या घरामध्ये जी कृष्णा म्हणून इथे आली आहे ती आता सिंधूच आहे असे त्यांना समजतं. राघव ऋषभला सांगू लागतो, मी बोललो होतो ना तुला, ही सिंधूच आहे आणि मला भासही तसा होत होता आणि जर ही खरंच सिंधू असेल तर मला तिला विचारावं लागेल तू असे का केलंस आणि कशामुळे केलं आहेस हे सर्व, तुझा काय प्लॅन होता. इकडे ऋतुजा व रेश्मा दोघेही पिंकीच्या रूममध्ये तो खोटा साप ठेवून येतात व ते खूप दमलेले असतात व म्हणत असतात, बरं झालं आपल्याला पिंकीने पाहिलं नाही, तिथे आपण तिच्या घरामध्ये जो खोटा साप ठेवला आहे तो. तिथे लगेच मधू येते व त्या दोघांना विचारू लागते, मी जे सांगितलं होतं तुम्ही तसं केलं आहे ना, आणि जिथं सांगितलं होतं त्या जागी बरोबर ठेवला आहे की नाही. रेश्मा म्हणते, हो आपलं प्लॅननुसार सर्व ओके आहे आणि जिथं तू सांगितलं होतंस तिथंच आम्ही ते ठेवलं आहे. मधू म्हणते, बरं बरं, आता ती कशी घाबरते तेच आपल्याला पाहायचं आहे. आता पिंकी जोरात ओरडते. ही तिघेही खूप खुश होतात व म्हणू लागतात, आता चला आपल्याला जायची वेळ आली आहे. काय झालं पिंकी, असे म्हणून ती तिच्या रूममध्ये जातात. ते पिंकीकडे पाहतात तर पिंकीच्या हातामध्ये खरोखरचा एक साप असतो. ते पाहून ह्या तिघेही खूप घाबरतात व त्या तिघेही म्हणू लागतात, अरे हा खोटा साप खरा कसं काय झाला. पिंकी म्हणते, खोटा साप? अरे हा तर खरा आहे, दिसत नाही का तुम्हासनी, हे बघा. पुढे पिंकी बोलते, हे बघा आपल्याला आता याची पूजा करायची आहे आणि जे सर्व काही लागेल प्रसाद, बेलपत्र ते तुम्ही आणायचं आहे, तसे म्हणून त्यांना ते सर्व काम सांगते. पिंकी मधूला बोलते, हे बघ तुला सांगितलं होतं तू मध्ये मध्ये करायचं नाहीस आणि माझ्याशी पंगा घ्यायचं नाहीस, समजलं की नाही तुला? आणि माझ्याशी पंगा घेतलं तर तुला काय होईल हे नक्कीच माहीत आहे. मधू म्हणते, हो हो समजलं मला. इकडे राघव व ऋषभ म्हणू लागतात, आपल्याला सिंधूला आता हा प्रश्न विचारावाच लागल, ती असे का केली होती आणि का, आणि सावी कुठे आहे हे आपल्याला जाणून घेतलंच पाहिजे, असे राघव ऋषभला म्हणू लागतो. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.